Welcome back to Aliyana's kitchen. तर आजचा हा जो चिकन मसाला तुम्हाला दिसत आहे ना, यामध्ये अजिबात कांदा, खोबरं किंवा टोमॅटो किंवा कोणतंही हायफाय वाटण अजिबात वापरलेलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने इन्स्टंट असा हा चिकन मसाला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, सुरुवात करूयात. अर्धा किलो चिकन मी लिंबू लावून स्वच्छ धुवून घेतलं, पाणी काढून घेतलं यामधलं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा देखील कमी धने पावडर घालायची आहे आणि हे सर्व या चिकनला व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे. तर यामुळं काय होतं ना, चिकनला छान चव येते, चिकन मसाल्यामध्ये अळणी लागत नाही. आता आपली बाकीची तयारी होईपर्यंत हे चिकन झाकून ठेवूयात. मिक्सरच्या भांड्यात पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये थोडेसे आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. यामध्ये अगदी दोन विलायच्या, थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा घेतलेल्या आहेत, दोन ते तीन हिरवी ब्लॅक पेपर आणि यामध्ये एक चमचा कसुरी मेथी आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे आपल्याला दाटसर वाटून घ्यायचं आहे. एकदम स्मॉल पेस्ट आपल्याला याची करायची नाही. तर आता हे पहा, मस्त मी मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे आणि आपली पेस्ट तयार झालेली आहे. अशी दरदरी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल आणि एक चमचा बटर घालायचा आहे. बटर नाही घातलं काहीच हरकत नाही. यामध्ये आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं आणि आपलं तयार वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आले लसणाचा कच्चेपणा गेल्यानंतर काही पावडर मसाले यामध्ये ॲड करायचे. यामध्ये एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा chicken masala, अर्धा चमचा धने पावडर मी ऑलरेडी घातली होती आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं मसाल्याच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप गरम पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आणि आता या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता या पॉईंटला आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर हे चिकन पाच मिनटं आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चिकन जेवढं परताल तेवढं ह्या चिकनमध्ये हा मसाला मुरला जातो आणि चिकन खायला खूप अप्रतिम लागतं. थोडंसं मीठ घालायचं, लक्षात घ्या सुरुवातीला देखील आपण मीठ घातलं होतं. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर चिकन शिजवून द्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्ही पाहू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे आणि तेल देखील सेपरेट झालेलं आहे. पुन्हा तळापासून हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून चिकन संपूर्णपणे शिजवून घेऊयात. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. आपलं चिकन सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक वीस मिनिटांमध्ये मस्तपैकी शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचं तेल देखील छान सेपरेट झालेलं आहे आणि काय कलर आलेला आहे. चिकन देखील परफेक्ट असं शिजलेलं आहे. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अगदी थोडासा गरम मसाला म्हणजे घरगुती गरम मसाला यामध्ये घातलेला आहे आणि अगदी झटपट चिकन मसाला तयार झालेला आहे.
गरमागरम ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, नान, पराठा, पुऱ्या जबरदस्त याबरोबर हे कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की करून पहा. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि नॉनव्हेज लवर असाल, कांदा, खोबरं आणि टोमॅटो वाटण घाटण करण्याची तुमच्याकडे वेळ नसेल तर ही एकदम चमचमीत आणि सोपी रेसिपी तुमच्यासाठी. फ्रीजमध्ये जर आलं लसणाची पेस्ट तयार असेल ना तर ह्या रेसिपीसाठी कोणतीच पूर्वतयारी करण्याची गरज नाही. ही इन्स्टंट रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchen ला सबस्क्राईब.